स्थानिक हटोटीपुरस्थित पंचवटी मैदान येथे आचार्य श्री गिरनार सागरजी महाराज यांची जयंती एक जुलै रोजी साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला सुधीर नखाते, सुदर्शन राळेकर, दिलीप वाडेकर, धनंजय डोळस, अविनाश भेलांडे, विद्यासागर रोडे, प्रकाश फुरसुले, राजू फुरसुले, राजा इंदाने, किशोर सोईतकर, सुभाष राळेकर, बंटी गाडगे आदींची प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती होती. आचार्य गिरनार सागरजी यांच्या प्रतिमेला दीपप्रज्वलन, पूजन आणि महाआरती करून राळेकर गुरुजी यांनी महाराजांच्या जीवनावर प्रकाश टाकून उपस्थितांना थोडक्यात माहिती दिली. या छोटेखानी कार्यक्रमाला पंचवटी मित्र मंडळाचे अध्यक्ष कृष्णा देशमुख, दीपक रामदेवकर, सुधीर घोडसाड, संदेश ठाकूर, अभिजित थनगन, अरुण घोडसाड, दिलीप वागवे, अजय देवरणकर, सुनील डाखोडे, सुरेश चातुरकर, श्याम टाके, गोविंद रामदेवकर, अजय जिरापुरे, अतुल खरटकर, संतोष गुगडे, रमेश भुजाडे, सुरेश भुजाडे, सोनू भेलोडे, नरेश गजभिये, सुनील काकड, अनिल लोधे, गुलाब पापडे, प्रवीण घोडसाड, सचिन महात्मे, श्याम तायडे, वैभव डाखोडे, चेतन महात्मे, परेश दर्यापूरकर, प्रदीप गुडगे, सुनील डाखोडे, पत्रकार दीपक पवार आदीसह इतरही सदस्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संचलन सुधीर घोडसाड यांनी केले तर आभार प्रदर्शन चंदू टाके यांनी केले. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, KARANJA LAD.